हे गणित विचारलंय बघा टॅक्स असिस्टंट पूर्व परीक्षा दोन हजार सतरा. शीतल आपल्या मासिक पगाराच्या दहा टक्के रक्कम कपड्यावर खर्च करते. शिल्लक रकमेपैकी दहा टक्के रक्कम प्रवासावर खर्च करते. जर तिचा पगार सहा हजार रुपये असेल तर तिची बचत किती रुपये आहे? विद्यार्थी मित्रांनो, याच्यात दोन प्रकार आहेत. त्यातला हे एक प्रकारचं गणित आहे. काय असतं, राहिलेल्या शिल्लक रकमेमधून परत त्याचं पर्सेंटेज विचारलेलं असतं आणि कधी कधी आहे त्याच पगारातून दहा टक्के घर भाडे गेले, दहा टक्के किराणा मालावर गेले, दहा टक्के आरोग्यासाठी गेले, हा एक प्रकार आहे. तर त्यातला हा प्रकार खूप महत्वाचा असतो आणि हाच परीक्षेला प्रश्न विचारलाय बघा. तर इथं मासिक पगाराच्या आणि मासिक पगार दिली सहा हजार, म्हणजे इथं झालं सहा हजार रुपये, बरोबर ना. त्यानंतर दहा टक्के रक्कम खर्च झाली, खर्च झाली म्हणजे नव्वद घ्यायचं, छेदस्थानी इथं शंभर घ्यायचं. पुन्हा काय झालंय रे, त्या शिल्लक रकमेपैकी ह्या शिल्लक रकमेचा फरक म्हणजे शब्द प्रयोग खूप महत्वाचा आहे. दहा टक्के रक्कम काय झाली रे, प्रवासावर खर्च झाली, पुन्हा म्हणजे नव्वद छेद शंभर लिहायचं. तर हे सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर त्याची बचत विचारले तर कॅल्क्युलेशन केलं, शून्य शून्य कटलं, शून्य शून्य कटलं, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, साठ गुणिले नऊ नऊ काय रे एक्क्याऐंशी, आणि म्हणजे हे शून्य इथं घेतलं, सहा एक सहा, सहावी आठ अठ्ठेचाळीस, मग तिची बचत त्या सहा हजारातून दहा टक्के दहा टक्के कमी होऊन टोटल काय झालेले चार हजार आठशे साठ. तर अशा पद्धतीने विदिन सेकंदामध्ये काही गणित आपल्याला सोडवावे लागतात आणि ही गणित अशा पद्धतीचे गणित म्हणजे पाहण्यासाठी आपण रिकामा वेळ आपला सारथी लागण्यासाठी फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ बघून घ्या.